हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. कालच्या व्हिडिओमध्ये आपण भाग्य दिले तू मला ह्या कथेचा दुसरा भाग ऐकला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच कथेचा तिसरा भाग ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी कथेचे सर्व भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भाग्य दिले तू मला भाग तिसरा. मागील भागात काय झालं ते थोडंसं पाहूयात. मिस नंदिनी राणे, भूतकाळ तर मीही विसरलो नाही, पण माझी मजबुरी आहे जे मी तुला सहन करतोय. नाहीतर हा शौर्य सूर्यवंशी त्याचं झालेलं नुकसान आणि त्याचा झालेला अपमान कधीच विसरत नाही, तो स्वतःशीच म्हणाला आणि हातात वॉच चढवून बाहेर निघून गेला. आता पुढे. हे काय शौर्य, तुम्ही कुठे निघालात तयार होऊन? त्याला असं सूटबुटात तयार होऊन खाली येताना पाहून त्या कपाळावर आठ्या आणून म्हणाल्या, ऑफिसला चाललोय मॉम, दुसरं कुठे जाणार? तो ब्रेकफास्टसाठी बसत म्हणाला. तो बसला तसे एक नोकर लगेच त्याचा ज्यूस आणि डाएट फूड घेऊन आला आणि त्याच्यासमोर ठेवला. शौर्य, फक्त 2 दिवस झालेत तुमच्या लग्नाला, नंदिनी काय विचार करतील? मॉम जराशा नाराजीतच म्हणाल्या. ऑलरेडी 4 दिवस वाया गेलेत माझे. झालं ना लग्न, मग आता एकही क्षण मी वाया घालवू शकत नाही मॉम. खूप कामं बाकी आहेत माझी. तो ज्यूस पीत जरासा वैतागूनच म्हणाला. काम काय तुमचे रोजच चालू असतात शौर्य, हेच दिवस असतात ना एकमेकांसोबत वेळ घालवण्याचे, एकमेकांना समजून घेण्याचे. ते काही नाही, तुम्ही नंदिनीला घेऊन कुठेतरी बाहेर जा काही दिवस, त्या जवळजवळ हुकूम सोडतच म्हणाल्या. एकमेकांना वेळ द्यायला आणि समजून घ्यायला अख्खं आयुष्य पडलं आहे मॉम. सध्या कामं महत्त्वाची आणि तिचेही एक्झाम आलेत जवळ. 2 महिने कॉलेज चुकवून चालणार नाही, तो म्हणाला. तसे त्यांनी निराशेनेच त्याच्याकडे पाहिलं. तो मात्र रिलॅक्स होता, जणू काही हे सगळं त्याचं आधीच ठरलं होतं. त्या काही बोलणार तेवढ्यात त्यांना वरून पायऱ्या खाली उतरून येणारी नंदिनी दिसली आणि त्यांनी लगेच चेहरा नॉर्मल केला. अरे नंदिनी, आलात तुम्ही? या ना, बसा, नाश्ता करून घ्या, त्या हसून म्हणाल्या. तशी ती थोडीशी अवघडली. एकतर त्यांना पाहून तिला दडपण आले होते, त्यात तिला खाली यायला सुद्धा उशीर झाला होता. असं पहिल्या दिवशी उशीर झाला तर सासू नक्कीच ओरडेल असं तिला वाटलं होतं, पण त्या तर एकदम नॉर्मल बोलत होत्या.
तशी ती पटकन पुढे झाली आणि तिने खाली वाकून त्यांना नमस्कार केला. अहो असू द्या, रोज असं पाया पडायची गरज नाही, बसा बरं तुम्ही. त्या तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाल्या. तसे तिने मनातच हुश केलं. सासू तरी चांगली मिळाली, नशीब. ती किंचित गालात हसली आणि त्यांनी दाखवलेल्या चेअरवर जाऊन बसली. सॉरी, उशीर झाला थोडा खाली यायला, ती दिलगिरी व्यक्त करत म्हणाली. अहो असू द्या, काही हरकत नाही, त्या हसून म्हणाल्या. त्यांची नजर तिच्या गळ्यावर गेली, जिथे अंधुक लाल निशाण दिसत होता. ते पाहून तर त्या गालातच हसल्या. तिने मात्र आता समोर पाहिलं आणि समोर त्याला पाहून तिच्या कपाळावर आठ्या उमटल्या आणि त्याने रूममध्ये जे केलं होतं ते सगळं आठवून परत एकदा त्याचा राग आला. ते सगळं आठवताच तिच्याही नकळत तिचा हात तिच्या गळ्यावर गेला, जिथे चांगलंच लाल निशाण पडलं होतं, जे तिने मोठ्या मुश्किलीने फाउंडेशन लावून कसेबसे लपवले होते. ती रागात त्याच्याकडे पाहत होती. तो मात्र तिच्याकडे पाहून गालात हसत होता आणि त्याची नजर तिने हाताने झाकलेल्या गळ्यावर गेली. तिला त्याची नजर जाणवताच तिने मात्र आता गडबडून हात खाली केला, पण त्याच्यावर मात्र त्याचा काहीच परिणाम झाला नाही. तो तसाच तिच्याकडे पाहत गालात हसत निवांत त्याचं त्याचं खात होता. मॉमचं लक्ष तिच्यावर गेलं. नंदिनी, काय झालं? खाताय ना? तिला असं नुसतंच बसलेलं पाहून त्या म्हणाल्या आणि त्यांच्या आवाजाने ती गडबडून भानावर आली आणि तिने लगेच स्वतःचा चेहरा नॉर्मल केला. हो, खाते ना, ती कसंनुसं हसत म्हणाली आणि आता चुपचाप खाली पाहून खाऊ लागली. पण तिला आता खूप वेगळं वाटत होतं. लग्नाच्या वेळी आणि काल पूजेलाही तिने पाहिलं होतं, त्याची खूप मोठी फॅमिली होती. पण आता इथे तो आणि त्याची आई सोडली तर कोणीच नव्हतं. ती विचार करत होती. तिची भिरभिरती नजर सर्वत्र फिरत होती. तिला असं विचारात हरवलेलं पाहून मॉमलाही कदाचित समजलं असावं ती काय विचार करते ते. तुम्ही विचार करत असाल ना, घरात एवढी माणसं असून आम्ही दोघेच इथे का? मॉम हसून म्हणाल्या. तसं तिने चमकून त्यांच्याकडे पाहिलं, कारण त्यांनी तिच्या मनातलं बरोबर ओळखलं होतं. हो, म्हणजे ते काल पूजेला भरपूर लोकं होती ना, म्हणून, ती कसनुसं हसत म्हणाली.
आताही आहेत घरात सगळे, काही बाहेर निघून गेलेत. इथे सगळेजण जेवण नाश्ता आपापल्या रूममध्येच करतात. मी, शौर्य आणि त्याचे पप्पा आम्ही तिघेच इथे जेवतो. ते आज जरा लवकर बाहेर गेलेत. आता तुम्हीही ॲड झालात, मॉम हसून म्हणाल्या. तसं तीही हलकं गालात हसली. पण तिला हे सगळं खूप विचित्र वाटत होतं. म्हणजे एवढी मोठी फॅमिली असून काय फायदा जर एकटंच राहायचं असेल तर? ती विचार करत खाऊ लागली. मॉम, माझं झालं, येतो मी. तो ह्या दोघींच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत चेअरवरून उठत म्हणाला आणि ब्लेझर घेऊन निघालासुद्धा. पण त्याच्या बोलण्याने मात्र मॉमच्या कपाळावर आठ्या उमटल्या, ज्या त्याला लगेच समजल्या. त्याने एक सुस्कारा सोडला आणि नंदिनीकडे पाहिलं. नंदिनी, मी ऑफिसला चाललोय, बोर झालीस की कॉल कर हां. तो नंदिनीकडे पाहून प्रेमाने आणि गालात हसत म्हणाला. आणि त्याचं एवढं प्रेमाचं बोलणं ऐकून ती मात्र शॉक झाली, कारण आज तो पहिल्यांदा तिचं नाव घेत होता. ती फक्त त्याच्या तोंडाकडे गोंधळून पाहत होती. नंदिनी, अहो लक्ष कुठं आहे तुमचं? शौर्य निघालेत ऑफिसला, जा त्यांना बाहेर सोडून या. मॉम गालात हसत म्हणाल्या. तशी त्यांच्या बोलण्याने ती एकदम भानावर आली आणि तिने गडबडून होकारार्थी मान हलवली. तो तिथून बाहेर जायला निघाला तशी तीही त्याच्या मागे बाहेर जायला निघाली. दोघांना पाहून मॉम गालातच हसल्या आणि त्याही मग त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. तिला असं आपल्या मागे आलेलं पाहून शौर्यने मागे वळून पाहिलं. It's okay, बाहेर नाही आलीस तरी चालेल, तो तिला मागे आलेलं पाहून म्हणाला. तुला काय वाटतं, मी खरंच तुला बाय करायला आले का? जास्त स्वप्न पाहू नकोस. मला बोलायचं होतं तुझ्याशी म्हणून आले मी, समजलं ना? ती रागात आणि नाक फुगवून म्हणाली. तसा तो तिच्याकडे वळला आणि त्याने तिच्या दिशेने पहिलं पाऊल टाकलं. तो अचानक वळला त्यामुळे ती गोंधळून गेली आणि जागीच थांबली. तो मात्र आता एक एक पाऊल तिच्याकडे येऊ लागला आणि ती घाबरून एक एक पाऊल मागे जाऊ लागली आणि पूर्ण भिंतीला जाऊन टेकली. तो मात्र तिच्यासमोर येऊन उभा राहिला. तो एकदम तिच्याजवळ होता आणि ती त्याला एवढं जवळ पाहून श्वास रोखून त्याच्याकडे पाहत होती.
हृदयाची धडधड अचानक वाढली होती. ती तिथून निघून जाणार तोच त्याने तिचा हात घट्ट पकडला. तशी ती जागीच थांबली आणि तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं. बायको, किती वेळा आठवण करून द्यायची? नवरा आहे मी तुझा. माझ्याशी बोलताना इज्जतीत आणि कमी आवाजात बोलायचं, समजलं ना? परत सांगायला लावू नकोस, नाहीतर या शौर्य सूर्यवंशीला समोरच्याची बोलती बंद करणं चांगलंच येतं. माहिती आहे ना तुला, की आठवण करून देऊ? तो तिचे गाल दोन चिमटीत पकडत आणि तिच्या डोळ्यात आरपार पाहत म्हणाला. आणि त्याच्या बोलण्याचा रोख तिला बरोबर समजला. तसं तिला आता भयंकर राग आला आणि तिने रागात त्याचा हात झटकला आणि दुसरा हात जो त्याने पकडला होता तोही झटकला. ते मी कशी विसरू शकते? तू माझं पूर्ण आयुष्य खराब केलं आहेस. असो, ते तर मी नाही बदलू शकत आता. फक्त एवढंच सांगायचं होतं, उद्यापासून मी कॉलेजला जाणार आहे, त्यामुळे तुझ्या घरच्यांशी परमिशन घे, ती रागात म्हणाली आणि ताडताड पावलं टाकत तिथून निघून गेली. तो तसाच तिला पाठमोरं जाताना पाहत उभा राहिला. बॉस, निघायचं ना? एक भारदस्त आवाज आला आणि त्यासोबत त्याचा PA cum bodyguard Rocky त्याच्यासमोर अदबीने उभा राहिला. शौर्यने त्याच्या विचारातून बाहेर येत मान होकारार्थी हलवली आणि बाहेर पडला. रॉकीने एकदा नंदिनी गेली त्या दिशेला पाहिलं, काहीतरी विचार केला, मग तोही पळत जाऊन गाडीत बसला. रॉकी, तुला सांगितलेलं काम केलंस ना? शौर्य बाहेर पाहत रॉकीला म्हणाला. Yes boss, driver cum bodyguard arrange केला आहे, जो कायम सावलीसारखा त्यांच्यासोबत असेल. शिवाय अजून काही बॉडीगार्डसुद्धा अरेंज केले आहेत, रॉकी सर्व माहिती पुरवत म्हणाला. शौर्य बाहेर पाहत लक्षपूर्वक त्याचं सगळं बोलणं ऐकत होता. मला त्या सगळ्यांना भेटायचं आहे स्वतः. भेटून मग फायनल करू, शौर्य शांतपणे म्हणाला. पण त्याचं बोलणं ऐकून इकडे रॉकी मात्र थोडा चकित झाला. गेली 5 वर्ष तो शौर्यसाठी काम करत होता, पण असं पहिल्यांदा घडत होतं की शौर्य स्वतः काहीतरी करतो म्हणाला होता. आतापर्यंत त्याने कधीच त्याच्या कामावर शंका घेतली नव्हती, पण आज स्वतः तो बॉडीगार्डना भेटणार होता.
रॉकीला थोडंसं वेगळं वाटलं, पण त्याने ते विचार झटकले. येस बॉस, मी ऑफिसमध्ये बोलावतो त्यांना, रॉकी अदबीने म्हणाला. मग मात्र शौर्यने त्याचा लॅपटॉप ओपन केला आणि आलेले मेल्स चेक करू लागला. पुढच्या काहीच वेळात गाडी ऑफिसच्या गेटमधून आत शिरली आणि शौर्य ऑफिसमध्ये एंटर झाला. त्याच्या मागे रॉकीसुद्धा येतच होता. त्याला ऑफिसमध्ये आलेलं पाहताच पूर्ण ऑफिसमध्ये पिन ड्रॉप सायलेंट पसरला. प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त झाला. शौर्यची ती धारदार नजर पूर्ण ऑफिसवर फिरली. तो बुटांचा टक टक आवाज करत सरळ त्याच्या केबिनच्या दिशेने निघाला. तो गेला तसं एवढा वेळ धरून ठेवलेला श्वास सर्वांनी मोकळा सोडला. शौर्य कामाच्या बाबतीत खूप जास्त कडक होता, शिस्तप्रिय होता. त्याला कामाच्या वेळी कामच पाहिजे असायचं. चुकून जरी कोणी टाइमपास करत असताना दिसलं तर त्याला शौर्य सरळ बाहेरचा रस्ता दाखवत होता. त्यामुळे कोणाची टाइमपास करण्याची हिंमत कधी होत नव्हती. त्याच्या नुसत्या चाहुलीने ऑफिसमध्ये शांतता पसरायची. रॉकी आणि शौर्य तसेच चालत केबिन बाहेर आले. रॉकीने केबिनचा दरवाजा लोटला तसा शौर्य आतमध्ये शिरला. रॉकीही त्याच्या मागे आत आला. पण समोर चेअरवर पाठमोऱ्या बसलेल्या व्यक्तीला पाहून मात्र त्याच्या कपाळावर आठ्या उमटल्या. रॉकीने सुद्धा मनातच नाराजी व्यक्त केली. शौर्य मात्र सरळ चालत त्याच्या चेअरवर जाऊन बसला आणि त्याला आलेलं पाहून समोर बसलेल्या व्यक्तीचे डोळे आनंदाने चमकले. त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. कथेचा हा भाग इथेच संपतो. उर्वरित भाग आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात. कथा आवडत असेल तर लाईक आणि कॉमेंट करून तसं नक्की कळवा. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.